नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत तुलसी विवाह साध्या सरळ सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा करावा ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या तुळशी विवाहाला कोणते साहित्य लागणार आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, कोणता मंत्र उच्चार करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघून झाल्यावर लाईक शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुलसी विवाहाला 12 नोव्हेंबरला मंगळवारपासून सुरुवात होणार आहे. तर आपल्याला तुलसी विवाह 15 नोव्हेंबरपर्यंत शुक्रवारपर्यंत करायला चालतो. या तुळशी विवाहासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. साहित्य: तुळशीची कुंडी, देवघरातील बाळकृष्ण आणि शालिग्राम, आंतरपाठासाठी कोरे पांढरे कापड, त्यावर मध्यभागी कुंकू आणि स्वास्तिक काढलेले असावे. 5 ऊस लागतात, एक चौरंग व पाट लागतो. पंचामृत तयार केलेले असावे, ते वेगवेगळ्या 2 वाटीमध्ये घेतलेले असावे. 2 ग्लास भरून शुद्ध पाण्याचे घ्यावे, त्याच्यासोबत पळी घ्यावी. 2 ताम्हण किंवा प्लेटही चालतील. हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, नैवेद्यासाठी गूळ खोबरे असावे. खडीसाखर व गोड पदार्थ चालतात. धूप दीप घ्यावा. देव पुसण्याचे व हात पुसण्याचे कापड वेगवेगळे घ्यावे. अत्तर, विड्याची पाने 6 घ्यावीत. सुपारी 3 घ्याव्या. लाल सुपारी असावी. बदाम, खारीक, कोईन असे घ्यावे. नववधू तुळशीसाठी कापसाचे वस्त्र तयार करून घ्यावे. कापडी वस्त्र म्हणजे पीस, मंगळसूत्र, 2 फुलांचे हार घ्यावेत. हिरव्या बांगड्या 6 किंवा 12 असल्या तरी चालतील. देवीसाठी काजळ आणि ओटीचे सर्व सामान घ्या. सर्वप्रथम पूजेच्या अगोदर, तुळशीच्या लग्नाच्या अगोदर तुळशीची जी कुंडी असते तिला चुना वगैरे लावून घ्यावा, गेरूच्या सहाय्याने रंगवावे व त्यावर श्रीकृष्ण दामोदर असे नाव लिहावे. शक्य असल्यास 4 ऊसांचा मांडव घालावा.
तुळशी मागे एक ऊस मामा म्हणून उभा करावा. आपल्याकडे कसा नवरदेव नवरीच्या मागे मामा उभा असतो तसा तुळशीच्या मागे मामाच्या रूपात ऊसाला उभे करावे. मांडव जर जमत नसेल तर किमान एक ऊस तरी आणावा मामाच्या साठी. नववधू तुळशीसाठी वरीलप्रमाणे सर्व साहित्य, ज्यात मंगळसूत्र, बांगड्या, सर्व ओटीचे सामान आहे इत्यादी सर्व अगोदरच तयार करून ठेवावे. अंतरपाटासाठी पांढरे कोरे कापड असावे. सर्व पूजन साहित्य हे पूजेच्या ठिकाणी आणून ठेवावे. तुळशी विवाहाचा पूजाविधी कसा करावा ते आपण बघूया. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी आई वडील, गुरु, देव, वरिष्ठ सर्वांना नमस्कार करून तदनंतर स्वतःला व उपस्थित आप्तसवर्गीयांना, नातेवाईकांना गंध कुंकवाचा टिळा लावून पूजेला बसावे. सर्वप्रथम आचमन करावे. उजव्या हातात पळीने 3 वेळेस पाणी घेऊन प्यावे. ते पाणी पिताना ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र म्हणावा. हे मंत्र म्हणून झाल्यावर एक पळी पाणी हातात घेऊन खाली सोडून द्यावे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनुराधाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्री कृष्णाय नमः. हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर प्राणायाम करावे. समोरील मंत्र म्हणून प्राणायाम करावा. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री प्राणायामे विनियोगा. ओम भूर्भुव ओम भुवा ओम स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. देवता वंदन व प्रार्थना करावी. श्री मन्महागणपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवताभ्यो नमः. मातृपितृभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. श्री तुलसे नमः.
नमो नमः. प्रारब्ध कार्य निर्विघ्नमस्तु. त्यानंतर देशकाल उच्चार करण्यासाठी खालील मंत्र म्हणावा. तिथी विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगच्च करणं चैव सर्व विष्णुमय जगत आद्य एव गुणाविशेष्टाया शुभ पुण्यार्थी. त्यानंतर उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन देवाजवळ त्यात अक्षता घेऊन देवाजवळ संकल्प सोडावा. आपलं नाव, गोत्र, आपण कशासाठी करतो ते बोलावे आणि नंतर तो संकल्प सोडून झाल्याच्या नंतर ते पाणी एका ताम्हणात सोडावे. संकल्पात आपण जेव्हा तुळशीचं लग्न करणार आहोत ते बोलून दाखवावं. ते सर्व आपण ज्या दिवशी करणार आहोत तो वार, नक्षत्र, योग करणं तिथीनुसार पाहून आपण ते बोलावं. त्यानंतर सुरुवातीला श्री गणेशाची पूजा करावी. तुळशी कुंडीजवळ जोड पानावर एक सुपारी ठेवून सुपारी रूपी गणपतीचे पूजन करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपतये नमः ध्यानं समर्पयामि. याप्रमाणेच महागणपतये नमः या मनामंत्राने आवाहनसाठी अक्षदा अर्पण करून नंतर गंध लावावे, हळदी कुंकू लावावा, अक्षदा अर्पण कराव्यात, फूल अर्पण करावे, धूप दीप दाखवावा आणि गणपती बाप्पाला गोळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आणि गणपती बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर त्यांना प्रार्थना करावी की हे आम्ही जे करत आहे ते सर्व कार्य सिद्धीत जाऊ द्या देवा, त्याच्यात कोणतंच विघ्न येऊ देऊ. त्यानंतर श्री बालकृष्णाची किंवा शालिग्रामची पूजा करावी. शालिग्राम असेल तर त्यावर अक्षता वाहू नये. ताम्हणात देव घ्यावा व त्याला नमस्कार करून त्याची पूजा करावी. खालील मंत्र म्हणून सांगितल्याप्रमाणे आपण शालिग्रामची आणि श्रीकृष्णाची पूजा करावी. ओम श्री विष्णवे नमः आवाहन करोमी. विष्णूचे नमस्कार करून आवाहन करावे. ओम विष्णवे नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. ताम्हणात अक्षता वाहाव्यात. ओम श्री विष्णवे नमः पाद्योपाद्यम समर्पयामी. चरणावर एक पळी पाणी वाहावे. ओम श्री विष्णवे नमः हस्तयो अर्धे समर्पयामी. उजव्या हातावर कापूरयुक्त एक पळी पाणी वाहावे. ओम विष्णवे नमः आचमनीयम समर्पयामी. उजव्या हातावर एक पळी शुद्ध पाणी वाहावे. ओम श्री विष्णवे नमः स्नानीयम समर्पयामी. स्नानासाठी 2 पळी पाणी डोक्यावर वाहावे देवाच्या. ओम श्री विष्णवे नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. ह्यानंतर पंचामृताने पंचामृत नसल्यास सुगंधी साध्या पाण्याने देवास स्नान घालावे. त्यानंतर पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करावा. हे जमत नसल्यास खालील नाममंत्र 21 किंवा 11 वेळा म्हणून अभिषेक करावा. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः असा मंत्र म्हणून श्रीकृष्णाचा अभिषेक करावा साध्या सोप्या पद्धतीने. त्यानंतर देवाला स्वच्छ पुसून तुळशीजवळ ठेवावे. तुळशी विवाहासाठी हे लक्षात घ्या की तुळशीचे जे तोंड आहे ते पूर्वेकडे आले पाहिजे आणि बालकृष्णाचे तोंड हे पश्चिमेकडे आले पाहिजे. मग बालकृष्णाला त्या तुळशीजवळच्या पाटावर ठेवून त्यांचे तोंड पश्चिमेकडे करून त्यांना ओम श्री विष्णवे नमः असं म्हणून त्यांना फुल वहा, गंध लावावा. ओम श्री विष्णवे नमः असं म्हणून त्यांना फुल व्हावे. ओम श्री विष्णवे नमः असे म्हणून त्यांना धूप ओवाळावी. ओम श्री विष्णवे नमः असे म्हणून दीप ओवाळावा. ओम श्री वैष्णवे नमः असे म्हणून त्यांना नैवेद्य दाखवावा. ओम श्री विष्णवे नमः असं म्हणून देवाची पूजा करावी. नंतर स्वतःभोवती उजवीकडून 3 वेळा गोल फिरून प्रदक्षिणा घालावी आणि नंतर नमस्कार करून अक्षदा फुल मंत्र पुष्प वाहून कृष्णाची पूजा झाल्याच्या नंतर श्री तुळशी मातेची पूजा करावी. हातात अक्षदा घेऊन तुळशी देवीचे ध्यान करून खालील मंत्र म्हणून ते तुळशीला अर्पण करावे. देवी त्वं निर्मिता पूर्वमचितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पाप हर Haripriya. श्री तुलसे नमः अर्ध समर्पयामी. फुलाने तुळशीला गंधयुक्त पाणी शिंपडावे. श्री तुलसे नमः असं म्हणून स्वच्छ फुलाने पाणी शिंपडावे. श्री तुलसे नमः असे म्हणून तुळशीला पंचामृत स्नान घालावे व नंतर स्वच्छ पाणी अर्पण करावे. त्यानंतर खालील मंत्र 2-3 पळी पाणी रूपी अभिषेक स्नान तुळशीला घालावे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हर नित्यम तुलसी त्वं नमस्तुते असा मंत्र म्हणून तुळशीला पाणी घालावे. श्री तुलसी नमः हा मंत्र म्हणून तुळशीला कापसाचे वस्त्र घालावे. असे पूर्ण तुळशीची पूजा होईपर्यंत श्री तुलसी नमः असे म्हणून तुळशीला पीस अर्पण करावा. त्याच्या डोक्यावर, तुळशीच्या डोक्यावर पीस ठेवावा. नंतर तुळशीला मंगलसूत्र घालावे. त्यानंतर तुळशीला दागिने घालावेत. असं करून तुळशीला नंतर अक्षदा व्हाव्यात. सर्व पूजा होईपर्यंत श्री तुलसे नमः हा मंत्र म्हणतच राहावे. देवीला ते सामान, ओटीचं सामान वाहून द्यावे आणि नमस्कार करावा. तुलसे नमः असे म्हणून देवीला धूप दीप अर्पण करावे.
आणि नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यावर एक तुलसी पत्र ठेवून गायत्री मंत्र म्हणावा आणि गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्य समर्पयामी ह्या नाममंत्राने नैवेद्य समर्पण करावा. तुळशीला विडा आणि सुपारी ठेवावी. श्री तुलसे नमः नानाविध फलानी समर्पयामी. तुळशीला फले अर्पण करावीत. बोर, आवळा, केळी, भाजी, बोर भाजी, आवळा, कृष्णदेव सावळा, आवासा हे सर्व फळे देवीसमोर ठेवून दोघांची पूजा झाल्याच्या नंतर मंगलाष्टकाआधी वधू तुळशी माता पाटावर पूर्वेकडे मुख करून ठेवाव्या आणि वर भगवान श्रीकृष्ण चौरंगावर पश्चिमेकडे मुख करून ठेवावे. मंगलाष्टके झाल्यावर श्रीकृष्णांना मुलीने तुळशी मातेच्या साईडून उभे राहून मुलीने श्रीकृष्णाला हार घालावा आणि मुलाने श्रीकृष्णाच्या साईडला उभे राहून तुळशी मातेला हार घालावा. मंगलाष्टका झाल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण तुळशीच्या कुंडीत काही वेळ ठेवावेत व नंतर आरती करावी व अर्पण केलेला गोडाचा प्रसाद, गोड जे पदार्थ असतात, चुरमुरे, फराळ पदार्थ हे प्रसाद म्हणून सर्वांना वाटावे. पूजनानंतर अर्पण पडलेल्या अक्षदा जमा करून व्यवस्थित ठेवा आणि त्या ज्या अक्षदा आहेत त्या एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जर करायचं असेल तर त्या मुलीच्या आई वडिलांनी त्या अक्षदा, थोड्या अक्षदा शुभ दिवशी आपल्या उपवर, वधूवर, मुलीवर किंवा मुलावर त्यांच्या डोक्यावर टाकाव्यात. मंगलाष्टका आरती वगैरे झाल्याच्या नंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करावी. त्यानंतर प्रदक्षिणा घालावी. पूजनातील न्यूनतासाठी हात जोडून क्षमा मागावी. काही चूक भूल झाली असेल तर भगवान श्रीकृष्णाला, माता तुलसीला क्षमा मागावी. त्यानंतर उजव्या हातात एक पळी पाणी भरून घ्यावे आणि अनेन उत्तर पूजेन श्री तुळशी दामोदर प्रियताम असे म्हणून समोरील तामणात पाणी सोडून द्यावे. श्री.